तर बद्धकोष्ठता होण्यामागची मुख्य कारणं म्हणजे सततचा ताणतणाव, जास्त वेळ एका ठिकाणी बसणं, त्याचबरोबर फायबरयुक्त आहाराचा समावेश आपल्या रोजच्या जेवणामध्ये नसणं, पाणी पिण्याचं प्रमाण कमी असणं, या सर्व गोष्टींमुळे बद्धकोष्ठता होण्याची शक्यता असते. याची लक्षणं म्हणजे अपचन होणं, पोट फुगल्यासारखं वाटणं, गॅस झाल्यासारखं वाटणं, अस्वस्थ वाटणं, ॲसिडिटी किंवा वारंवार पित्त झाल्यासारखं वाटणं, एकदा शौचाला गेल्यानंतर वारंवार जावंसं वाटणं, ही सर्व लक्षणं बद्धकोष्ठतेची किंवा मलबद्धतेची असतात. यावर मात करण्यासाठी अगदी काही थोडेसे घरगुती उपचार आणि आहारात जीवनशैलीत बदल केला तर आपण या बद्धकोष्ठतेचा समस्याचा पूर्णपणे निराकरण करू शकू. म्हणजेच चोवीस तासामध्ये साधारण आठ ते दहा ग्लास पाणी पिणं, आहारामध्ये फायबरयुक्त पदार्थ म्हणजे काकडी, टोमॅटो, गाजर, मुळा इत्यादी तंतुमय पदार्थांचा जास्त समावेश असणं, संत्री, मोसंबी या गोष्टी जास्त प्रमाणात घेणं आणि त्याच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आप मोठ्या आतड्याला आतमधून ऑइलिंग करण्यासाठी रोज रात्री झोपताना तूप पिणं, दूध, मनुके, ताक, दही या गोष्टींचा समावेश आहारात ठेवणं, या सर्व गोष्टींचा आपण अवलंब केला. त्याचबरोबर मनावर असणारे ताणतणाव कमी केले, त्याचबरोबर वेगवेगळे सूर्यनमस्कार आणि वेगवेगळी आसनं सकाळच्या वेळेला किंवा संध्याकाळच्या वेळेला थोडासा वेळ काढून पंधरा एक मिनिटांचा व्यायाम करणं, जॉगिंग करणं, या सर्व गोष्टी आपण आपल्या जीवनशैलीत जर आणल्या तर नक्कीच आपल्याला बद्धकोष्ठता नावाचा आजार कधीही होऊ शकणार नाही. जर ही बद्धकोष्ठतेची लक्षणं वारंवार होत असतील किंवा औषधांनी किंवा आपल्या जीवनशैलीतील बदलांनी व्यवस्थित होत नसतील तर नक्कीच वेळीच तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे.